मित्रांनो, अं, हो, तुमचं पूर्ण नाव सांगा.
देवराव नामदेवराव सोनटक्के,
देवराव नामदेवरावजी सोनटक्के, गाव अं, तितूर, अं, गाव तितूर, तालुका कुही, जिल्हा नागपूर.
तिथून
या ठिकाणी आपण एबीएस पंच्याऐंशी हा अ, सोयाबीन एबीएस पंच्याऐंशी पाहण्यासाठी आलो आहे. तर एबीएस पंच्याऐंशी दादा तुम्ही जे लावली त्याबद्दल थोडं तुमचं मनोगत सांगाल.
हे लावली मी ना, तर मी फक्त पेरली तरीपासून समजा कचऱ्याची फवारणी मारली फक्त एक एक तईची हिला मी काहीच केलं नाही, पण एवढ्या शेंगा आहे हिला का माझ्या मनासारख्या आहे आणि भरली बी चांगली.
हा हा एक जी जी अच्छा अच्छा, हे एबीएस पंच्याऐंशी आहे, बगर स्प्रेनी असलेला प्लॉट आहे. याच्यावर एकही फवारणी झालेली नाही, कोणतंच कीटकनाशक मारलेलं नाही. याच्यावर फक्त तणनाशकाचा एक फवारणा फवारा झालेला आहे.
मारला बस,
तर त्या व्यतिरिक्त इथे कुठलाही खर्च झालेला नाही.
नाही नाही
तर तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकता का एका स्प्रेमध्ये एबीएस पंच्याऐंशीला बघा शेंगाची लगभग शेंगा बघू शकता, या खालपासून शेवटापर्यंत शेंगा लागलेल्या आहे आणि पूर्ण दाना भरलेला आहे, पूर्ण मॅच्युअर झालेला आहे, पूर्ण भरलेला आहे ना.
हो, पूर्ण भरली. हो,
तर तुम्हाला कशी वाटली ही व्हेरायटी?
मला तर चांगली वाटते
येणाऱ्या वर्षात तुम्ही या व्हेरायटीची लागवड करणार?
बाबा.
आणखी काय वाटते या व्हेरायटीबद्दल? या अगोदर तुम्ही इथे सोयाबीनच घेतलं होतं का?
विरट सोयाबीनच घेतली गेल्या वर्षी, सोयाबीन पेरली तर का अकरा कट्टे झाले होते.
हा, फक्त अकरा गट. आज काय वाटते तुम्हाला, किती होऊ शकते?
पण आज असं वाटते का आपल्याला नऊ ते दहाची उतारी अशी यायला पाहिजे, होऊ शकते असं वाटते.
अच्छा, एकरी नऊ ते दहा क्विंटल होऊ शकते असं तुम्हाला वाटतं. जी, बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा एक सोयाब एक डार्का आहे. या डार्क्याला शेंग बघू शकता तुम्ही किती आहे. धन्यवाद.